तर नमस्कार मित्रांनो, हे बघा मी इकडं बकऱ्या घेऊन आलेलो होतो आणि भावांनो आता आपले तीन सबस्क्रायबर झाले. तुम्ही आपल्याला चांगलं सपोर्ट करताय. आपला एक व्हिडिओ एक हजार पण गेला, त्यामुळे भावांनो आणि आता हा फुल व्हिडिओ, आतापर्यंत शॉर्ट व्हिडिओ येत होते भावांनो. अं, एका गरीबाला सपोर्ट करा आणि मला पण स्टार बनवून टाका, कारण की तुम्ही मोठ्या क्रिएटरला सपोर्ट करता भावांनो. हे बघा इकडे मी बकऱ्या घेऊन आलो होतो कांद्याच्या वावरात. तर होईल तर सबस्क्राईब नक्कीच करा भावांनो. हे बघा आमच्या बकरीचे पिल्लू, एवढ्या बकऱ्या आहे आणि ऊन पण खूप पडतंय, पण सकाळी सकाळी मी बकऱ्या चारायला आणल्या होत्या आणि चारता चारता म्हटलं व्हिडिओ शूट करावा. तर भावांनो नक्कीच तुमचं काम आहे सबस्क्राईब, लाईक, फॉलो करायचं, तर नक्कीच करा भावांनो गरीबाच्या पोराला. तर भावांनो आजसाठी एवढंच, धन्यवाद.